देशमुख हत्येप्रकरणी सीआयडी आरोपपत्र दाखल केलं जाणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय. बीडच्या विशेष मकोका न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे. सीआयडीच्या तपासातून काय निष्पन्न झालं हे यामुळे समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आरोपपत्रातून नेमकं कुणाचं नाव समोर येणार हेही पाहावं लागेल. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणात सीआयडी कडून आज आरोपपत्र दाखल केलं जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. बीडच्या विशेष मकोका न्यायालयात हे आरोपपत्र दाखल केलं जाईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आज सीआयडी कडून आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, जर बघितलं तर अनेक दिवसापासून जे प्रकरण समोर येत होता, सरपंच देशमुख यांचे हत्या प्रकरणचे आरोपी जे आहेत त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे आणि विशेष म्हणजे ह्याच्यात ज्या लोकांवर मोक्का लावण्यात आलेला आहे ह्याच्यावर काय कारवाई होणार आहे, आज ते बाब उघड होणार आहे. आपल्याला दुपारपर्यंत ते पत्र दाखल होईल मोकोका कोर्ट, तर नेमकं आपल्याला कळेल की कोणत्या आरोपीवर कोणते कलम लावण्यात आलेले आहेत, नेमकं काय आहे पुढे प्रकरण. आणि विशेष म्हणजे कालच आहे तर मस्साजोगीचं जे अन्नत्याग आंदोलन 2 दिवस चालला होता, तर काल संध्याकाळी 4:30-5 वाजता ते आंदोलन सोडण्यात आला होता. त्यांची मागणी हेच होती की तुम्ही लवकरात लवकर आहे तर जे आरोपी आहेत त्यांना पकडा आणि जे काही आहे ते आरोपपत्र दाखल करा आणि जे बाकीचे जे आरोपी आहेत व सह आरोपी आहेत यांचे नाव घ्या. म्हणजे आपण जर बघू शकाल तर सीआयडीने हे बाब दाबून ठेवली होती. आज सकाळीच आहे तर सूत्रांकडून आपल्याला माहिती भेटली की सीआयडी आहे तर आज बीडच्या मोकोका कोर्टमध्ये एक आरोपपत्र दाखल करणार आहे. आरोपपत्र दाखल केल्यानंतर जेव्हा सीआयडीचे वकील बाहेर येतील किंवा शासकीय वकील बाहेर येतील, आपल्याला कळेल की ह्याच्यात कोणाचे नाव घेण्यात आलेले आहे आणि कोणावर कोणते कलम लावण्यात आलेले आहे. अंकिता,
निश्चित. मात्र या आरोपपत्रात नेमका कुणावरती ठपका ठेवला जाऊ शकतो आणि आणखी कुठली मोठी नावं समोर येऊ शकतात या संदर्भातली माहिती काही स्पष्ट झाली आहे का?
नक्की जर अंकिता आपण जर बघितलं तर मोकोका कोर्टमध्ये जे आज आरोपपत्र दाखल होणार आहे अतिशय महत्वाचं आहे आणि सीआयडीने हे गुप्तप्रमाणे ठेवलं होतं. आज सकाळी सूत्राची माहिती अनुसार आपल्याला कळालं आहे की आरोपपत्र दाखल होणार आहे आणि जर आपल्या दुपारपर्यंत हे जर सुनावणी झाली तर आज तर आपण स्पष्टपणे सांगू शकतो की आरोपपत्रामध्ये कोणाचे नाव आहेत आणि मोकोका कोर्टमध्ये नेमकं आता यावर कोणते कलम लावण्यात आलेले आहे. अंकिता.
निश्चित आमिर, त्यामुळे एकंदरीतच हे आरोपपत्र दाखल झाल्यानंतर याचा तपशील मिळेल. धन्यवाद आमिर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.